jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. उत्तरनगर जिल्ह्याच्या दृष्टीने भंडारदरा खालोखाल महत्त्वपूर्ण असणारे निळवंडे धरणही गुरुवारी भरले. त्यामुळे धरण लाभ क्षेत्रात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. मुळा भंडारदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील 2 दिवस जोरदार पर्जन्यवृष्टी झाली. त्यामुळे 24 तासात भंडारदरा, निळवंडे व मुळा या तीनही मोठ्या धरणांमध्ये पाण्याची विक्रमी स्वरूपात आवक झाली. मुळा धरणाचा पाणीसाठा 24 तासात 5% अधिक वाढला तर निळवंडे धरण ओव्हरफ्लो झाले. हे सर्व पाणी सोडून देण्यात आले. नवीन आलेले 1123 दशलक्ष घनफूट पाणी अधिक धरण साठ्यातील 93 दशलक्ष घनफूट पाणी असे 1216 दशलक्ष घनफूट पाणी धरणातून बाहेर पडले. पावसाचा जोर कमी झाल्यामुळे भंडारदराचा विसर्ग सकाळी 8993 क्युसेक तर सायंकाळी 3869 क्युसेक पर्यंत कमी करण्यात आला होता. संगमनेरात गुरुवारी काढण्यात आलेल्या शांती मोर्चेतून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी अप्रत्यक्षपणे आमदार अमोल खताळ यांच्यावर जोरदार हल्लाबोल करत गावोगावच्या गुंडांचा बंदोबस्त करण्यासाठी अमृत सेना स्थापन करावी लागणार आहे अशी धडाकेबाज गर्जना केली. त्यांच्या या वक्तव्यातून तालुक्यातील राजकीय वातावरण अधिकच पेट घेणार असल्याचे स्पष्ट झाले असून आगामी काळात आजी माजी आमदारांमध्ये संघर्ष चिघळण्याची चिन्हे दिसून लागली आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांसाठी आरोग्यसेवा सुलभ आणि मोफत करण्यासाठी आयुष्यमान कार्ड निर्मितीसाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. जिल्ह्यातील 10,55,000 कुटुंबांपैकी तब्बल 41,65,000 लाभार्थी पात्र ठरले असून यापैकी 18,23,000 नागरिकांनी आतापर्यंत आपले आयुष्यमान कार्ड तयार केले आहे. उर्वरित पात्र नागरिकांनी ही संधी गमावू नये असे आवाहन जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी केले. गणेश उत्सव उत्साहात व शांततेत पार पडण्याची मोठी जबाबदारी ही पालिका प्रशासनाची आहे. त्यामुळे पालिकेने आवश्यक कामे पूर्ण करावीत. विसर्जन मार्गावरील खड्डे बुजवून पथदिवे त्वरित सुरू करावेत. तसेच जुन्या बसस्थानकात फिरते शौचालय उभारा अशा सूचना आमदार मोनिका राजळे यांनी दिलेल्या पाथर्डी पोलीस ठाण्यात गणेशोत्सव व ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीत त्या बोलत होत्या.
पाथर्डी तालुक्यातील चिंचोडी शिराळ परिसरात पावसाने ओढ दिल्याने खरीप हंगाम धोक्यात सापडला आहे. पिके वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी मुळा धरणातून ओव्हरफ्लो पाणी सोडण्याची मागणी केली आहे. परिसरात पाऊस कमी पडल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. या परिसरात जोरदार पावसाची गरज आहे, परंतु पाऊस होत नसल्याने मुळा धरणातील ओव्हरफ्लोचे पाणी वाया जाऊ न देता ते शेतीसाठी वापरावे अशी शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामपंचायत स्तरावरील प्रतिनिधींना देण्यात आलेल्या 2 दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमात महिला व पुरुष प्रशिक्षणार्थींना अक्षरशः उपाशी राहण्याची वेळ आली. प्रशासनाचा निधी लाटण्यासाठी संबंधित यंत्रणेने जाणीवपूर्वक चहा, नाश्ता, जेवण व इतर सुविधांमध्ये कपात केली असल्याचा गंभीर आरोप प्रशिक्षणार्थींनी केला आहे. पंचायत समिती पाथर्डी मार्फत ग्रामपंचायत स्तरावरील टप्पा 4 अंतर्गत पाणी पुरवठा योजनेसंबंधित स्रोत बळकटीकरण व शाश्वतीकरण विषय प्रशिक्षण 18 ते 21 ऑगस्ट दरम्यान आयोजित करण्यात आले होते. अमोल खताळ यांच्या रूपाने संगमनेर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकवला आहे. त्यामुळे मतदारांचे आभार मानण्यासाठी तसेच सर्वसामान्य जनतेला आपल्या समस्या आणि अडचणी मांडण्यासाठी हक्काचे ठिकाण असावे, यासाठी आमदार अमोल खताळ व महायुती जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह शिवसेनेचे संपर्क मंत्री तथा राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार विठ्ठलराव लंघे, माजी आमदार सदाशिव लोखंडे, आमदार अनुदास भुरकुटे, भाऊसाहेब कांबळे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सुनीता शेळके, दक्षिण जिल्हा प्रमुख विमल पुंडे, जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार यांच्यासह महायुतीचे जिल्ह्यातील सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट व महालॅब श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये CBC, LFT, kidney function test, thyroid function test, सरासरी रक्तातील साखरेची पातळी व कॅल्शियम यांसारख्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. 333 नागरिकांची तपासणी या शिबिरामध्ये करण्यात आली. भीमा नदीला पूर आल्याने 3 दिवसांपूर्वी पुणे जिल्ह्यातून होणारा वीज पुरवठा खंडित झाला आहे. त्यामुळे नदी काठ्यांची गावे अंधारात बुडाली आहेत. दरम्यान गुरुवारी आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर नदीकाठच्या गावांची पाहणी केली असता नागरिकांनी त्यांच्यासमोर समस्यांचा पाढा वाचला. आमदार पाचपुते यांनी त्यांना दिलासा दिला.
ग्रामीण भागातील महिलांना साहित्याची गोडी लागावी यासाठी तालुक्यातील पाडळी आळे येथील पिटो ग्रंथालयाने विशेष पुढाकार घेतला आहे. त्यामुळे पिटो ग्रंथालयाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांचे साहित्याशी नाते जोडले गेल्याचे दिसत आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध साहित्यिक व कवी देवी झिंजाड यांच्या एक भाकर तीन चुली या पुस्तकावर अभिप्राय स्पर्धा नुकतीच आयोजित करण्यात आली होती. त्यावर पुणे, शिरूर, नाशिक, ठाणे, मुंबईस्थित माहेरवाशिणी यांचे पत्राद्वारे हृदयस्पर्शी अभिप्राय प्राप्त झाले. आळकुटी येथील कैलासवासी लक्ष्मीबाई थोरात यांच्या पुण्यतिथी निमित्ताने पिट्रो ग्रंथालय आणि थोरात परिवारांनी घेतलेला हा अभिप्रायाच्या अनोख्या उपक्रमामुळे स्त्री वेदनेच्या संघर्षाला वाचा फोडली. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.